शहाड येथील सेंचुरी रेऑन कंपनीत पुन्हा होणार युनियनच्या निवडणुका राजाराम साळवी यांच्या पॅनलच्या बाजूने माननीय उच्च न्यायालयाचा निकाल सेंचुरी रेऑन कंपनी बाहेर राजाराम साळवी गटाचा जल्लोष फेब्रुवारी 20 दोन हजार बावीस रोजी उल्हासनगर जवळील सेंचुरी रेऑन कंपनीत युनियनच्या निवडणुका झाल्या होत्या या निवडणुकीत आगरी सेना प्रमुख राजाराम साळवी विरोधात माजी खासदार कपिल पाटील हे दोन पॅनल एकमेकांसमोर उभे होते पाटील यांच्या पॅनलने राजाराम साळवी गटाचे सर्व उमेदवार पाडून पॅनलचा पराभव केला होता त्या विरोधात राजाराम चाळवी पॅनलने तीन मार्च दोन हजार बावीस ला निवडणुकी विरोधात धाव घेतली या निवडणुकीत गडबड झाली असल्याचा दावा साळवी गटाने केला होता न्यायालयाला साळवी गटाने बारा मुद्द्यांच्या आधारे दाखवून दिले होते की निवडणूक कशी चुकीची होती त्यानंतर ही याचिका मुंबई उच्च न्यायालयात गेल्यावर दोन हजार बावीसच्या च्या निवडणुकीला आता दोन वर्ष पूर्ण झाले असल्याने तसेच चाळवी पॅनलचे म्हणणे योग्य असल्याने माननीय उच्च न्यायालयाने पुन्हा एकदा युनियनची निवडणूक घेत निर्णय घेतला आहे निकालाच्या पुढील सहा महिन्यात कंपनीने कोणतेही ऍग्रीमेंट करू नये असे आदेश यावेळी न्यायालयाने दिले आहेत या निर्णयाने राजाराम साळवी गटाने आज सेंच्युरी रेऑन कंपनी बाहेर जल्लोष केला यावेळी राजाराम साळवी यांनी कंपनी गेटवरील हनुमान मंदिरात येऊन कामगारांची भेट घेतली आवाज मी इथे चालतच नव्हती मॅनेजमेंट युनियन चालवत होती युनियनचे प्रतिनिधी नुसते नामधारी होते आणि म्हणून आम्ही कोर्टात गेलो कोर्टाने आमच्या बाजूने फैसला दिला आणि पुन्हा इलेक्शन घेण्याचा ऑर्डर केलेली आहे आणि त्या माध्यमातून आज आम्ही इथे नारळ तोडलेला आहे येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन होईल त्यावेळेला आमचीच माणसं आमचेच मेंबर जिंकून येतील याच्यामध्ये दहमत नाही कारण ह्या लोकांनी दोन वर्षामध्ये जो गोंधळ घातलेला आहे आणि कामगारांना जो त्रास दिलेला आहे तो त्रास नष्ट करण्यासाठी पुन्हा आमची युनियन प्रस्थापित होणार आणि संबंध सुरळीत होणार याच्यामध्ये एक चांगला संदेश लोकांमध्ये जाणार आणि कामगार सुखी राहणार तसेच सेंचुरी कंपनीत कामगारांचे से युनियन अनेक वाद असून आता पुन्हा एकदा कंपनीतील निवडणुकीमुळे कंपनीतील वातावरण गरम झाले आहे सब ऐसा है की 2022 हजार बाईस में राजाराम साली यूनियन के माध्यम से सेंचुरी सेंचुरियन कामगारों के इलेक्शन लगे थे अट्ठाईस छब्बीस फरवरी को उस इलेक्शन के अंदर कुछ दलालों को मिलकर यहाँ इलेक्शन अधिकारी ने धांधली की जिसके वजह से राजाराम सालवी और उनकी कमिटी को जबरन गिराया गया कामगारों को नुकसान करने के लिए लेकिन राजाराम सालवी की इतनी बड़ी हिम्मत है कि उन्होंने उनका पीछा पूरा किया और 3 मार्च 2022 को इंटरनेशनल कोर्ट के अंदर 12 पॉइंट ऐसे ढूंढ के निकाले जो कामगारों के विरोध करके हमारी जो चाहने वाली कमेटी थी उनको गिराया गया था और कोर्ट ने उसको माना दो साल वो केस इंडस्ट्रियल कोर्ट में चल रही थी उसके बाद हमने हाई कोर्ट में मूव किया और पिछले तीन तारीख को हाई कोर्ट ने डिसीजन दिया है कि सेंचुरी यूनियन के संविधान के हिसाब से तीन साल में इलेक्शन होते हैं ढाई साल पूरा हो चुका है अगले छः महीने में पच्चीस फरवरी दो के अंदर यहाँ के वापस से चुनाव होने चाहिए और पुराने जो भी लोग हैं उनको ताकत दी है मैनेजमेंट को ताकत दी है कि तब तक किसी भी प्रकार का एग्रीमेंट या सेटलमेंट न हो जिससे कामगारों का नुकसान हो उसकी ये कॉपी है मैं आज इसको सार्वजनिक करना चाहता हूँ हम चार दिन पहले भी कर सकते थे लेकिन कॉपी निकली नहीं थी आज हमारे हाथ में कॉपी आई है इसकी सर्टिफाइड कॉपी भी प्रेस के माध्यम से जाएगी मैं सबको ये कहता हूँ कामगारों को कि आप शांति बनाए रखें आने वाले दिनों के अंदर ये जो भी दलाल टाइप के लोग हैं इनको हम उखाड़ फेंकेंगे और फिर से राजाराम राम को यहाँ स्थापित करके कामगारों को न्याय दिलाएंगे प्रतिनिधि कृष्णा महाले महाराष्ट्र क्राइम स्पॉट न्यूज उल्लासनगर